नवी मुंबईतील नेरूळ सेक्टर पंधरा मैदान येथे तेरा आणि चौदा जानेवारी रोजी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्याच उत्साहाने शिवसेना सहसंपर्क प्रमुख संजय रमेश भोसले यांच्या वतीने धनुष्यबाण चषक दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत शिवसेना उपनेते विजय नाहटा, शिवसेना शहर प्रमुख विजय माने, उपशहर प्रमुख संतोष मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत प्रथम विजेत्याला ट्रॉफी आणि अकरा हजार एकशे अकरा रुपयाची रोख रक्कम व द्वितीय विजेत्याला ट्रॉफी व पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयांची रोख रक्कम देण्यात आली.
तर वेल प्लेड आणि तुला पुढच्या वाटचाल तर लालाभाई ठरलाय या स्पर्धेतील. करण्याचा प्रयत्न, परंतु डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. यावेळेस बॉल सरळ यष्टांत आहे. गणेश याने जर षटकार मारला तर सन्माननीय संजयजी भोसले साहेबांकडनं पाचशे रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाईल. यावेळी चांगला स्ट्रोक, हलक्या हाताने जरूर या बॉलला खेळण्याचा प्रयत्न. आणखी एक बॅट्समॅन इथून बाद झालाय. दोन गडी इथून बाद झाले. टीमची धावसंख्या चार धावा. आणखी एक बॅट्समॅन.
चषक दोन हजार चोवीस आयोजन करण्यामागे अनेक कारणं आहेत. त्याचाच भाग म्हणजे आमच्या या प्रभागामध्ये जे चार पाच सेक्टर आहेत त्या सेक्टर्समधील विविध क्षेत्रातील सगळे खेळाडू एकत्र येऊन आपण हा धनुष्यबाण चषक दोन हजार चोवीस आयोजित केलेला आहे. सातत्याने आपण या ठिकाणी अनेक कार्यक्रम आयोजित करत असतो. सन्माननीय आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि आमचे उपनेते पर्यावरण सभागृहाचे सभापती सन्माननीय विजय नाहटा साहेब यांच्या आदेशानुसार या जानेवारी महिन्यामध्ये अनेक उपक्रम आपण इथं राबवतो. त्याचाच एक भाग म्हणून आपण धनुष्यबाण चषक दोन हजार चोवीस आयोजित केलेला आहे. खरं तर या क्षेत्रामध्ये, या क्रीडा क्षेत्रामध्ये तरुणांना जास्त उत्साह असतो. त्याचप्रमाणे आमच्या या दोन्ही प्रभागामध्ये ही क्रिकेटची जत्रा, आपण जत्राच म्हणूया त्यांना, कारण की प्रत्येकाला याच्यामध्ये फार उत्साह असतो. त्याप्रमाणे सगळेजण इथे सातत्याने काल आणि आज मोठ्या प्रमाणात उत्साहाने सहभाग प्रत्येकाचा आहे आणि खरंच आनंद वाटतोय. सगळ्या तरुणांना एकत्र घेऊन आपण हा धनुष्यबाण चषक दोन हजार चोवीस आयोजित केला आहे आणि याचा सर्व आमच्या प्रभागातील तरुणांना सार्थ अभिमान आहे आणि मला त्याचा जास्त अभिमान आहे की आपण सर्व प्रभागातील तरुणांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. जवळजवळ सोळा संघ म्हणजे जवळजवळ शंभर एक तरुण सातत्याने दोन दिवस इथे उत्साहामध्ये या क्रिकेट इथे खेळत आहेत. आणि मी धन्यवाद देतो सन्माननीय आमचे नाटासाहेब यांना, त्यांनी अशा प्रकारचे नियोजन आम्हाला करण्यासाठी आदेश दिले आहेत आणि त्यांचा आमचा उत्साह पाहून त्यांनी देखील सकाळी या कार्यक्रमाला भेट दिली आणि सांगितले की यापुढे अशाच प्रकारचे अनेक उपक्रम तू राबवत जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ जर्नलिस्ट समीर खानसह मुस्कान मकानदारची रिपोर्ट.